पंतप्रधान नरेंद्र मोदींची पदवी सार्वजनिक करण्यास दिल्ली उच्च न्यायालयानं नकार दिलाय. दिल्ली उच्च न्यायालयानं याबाबत झालेल्या सुनावणीत केंद्रीय माहिती आयोगाचा जुना आदेश रद्द केलाय आणि या आदेशानुसार दिल्ली विद्यापीठाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पदवीशी संबंधित माहिती उघड करण्याचे निर्देश दिले होते. दिल्ली विद्यापीठानं दोन हजार सतरा मध्ये सी आय सीच्या त्या आदेशाविरोधातच याचिका दाखल केली होती, ज्यात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बी ए प्रोग्राम पास केलेल्या विद्यार्थ्यांच्या रेकॉर्डची तपासणी करण्याची परवानगी दिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही याच वर्षी ही परीक्षा दिली होती. चोवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी पहिल्या सुनावणीच्या दिवशी या आदेशाला स्थगिती देण्यात आली होती. न्यायमूर्ती सचिन दत्ता यांनी दिल्ली विद्यापीठाच्या याचिकेवर हा निर्णय दिला आणि या याचिकेत केंद्रीय माहिती आयोगाच्या आदेशाला आव्हान देण्यात आलं होतं. न्यायमूर्ती सचिन दत्ता यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्यांचा निर्णय सुरक्षित ठेवला होता. नीरज नावाच्या व्यक्तीनं आरटीआय अर्ज दाखल केल्यानंतर सीआयसीनं एकवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बी ए परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या रेकॉर्डची तपासणी करण्याची परवानगी दिली. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी विद्यापीठाच्या वतीनं बाजू मांडली आणि वादग्रस्त आदेश रद्द करण्यास योग्य असल्याचं सांगितलं. त्यांनी सांगितलं की कोर्टाला रेकॉर्ड दाखवण्यास त्यांना कोणतीही हरकत नाहीये. त्यांनी पुढे म्हटलं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची कला शाखेतील पदवी आहे. सॉलिसिटर जनरल यांनी पुढे सांगितलं की विद्यापीठाला कोर्टाला पदवी दाखवण्यास हरकत नाही, परंतु अनोळखी व्यक्तींच्या तपासणीसाठी ते रेकॉर्ड ठेवू शकत नाहीत. आता यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जुना व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात ते आपल्या शिक्षणाबद्दल बोलतायत. पाहूयात.